सुशांत मोहिते सरांना बोलवतोय. प्लीज सुशांत मोहिते, सरपंच.
नमस्कार. सुरुवातीला थोडीशी दुरुस्ती करतो. आपण म्हणलात की ज्येष्ठ नागरिक, मी ज्येष्ठ नाही अजून.
तुम्ही सरपंच असल्यामुळे ज्येष्ठ नागरिक ठरताय.
ज्येष्ठ नाही, मी तरुण आहे. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित आजच्या कराड दक्षिणच्या भाजपचे अधिकृत उमेदवार, कराड दक्षिणचे तरुण युवा कर्तबगार आमचे लाडके नेते आदरणीय डॉक्टर अतुलबाबा भोसले, आदरणीय आमचे मार्गदर्शक हर्षवर्धन मोहिते अण्णा, आदरणीय डॉक्टर आप्पा, आदरणीय वकील अण्णा, कासरशेंबे गावचे माजी सरपंच आदरणीय बाबुराव यादव साहेब आणि उपस्थित असलेले सर्व बेलवडे बुद्रुक गावचे ग्रामस्थ बंधू भगिनी आणि मित्रांनो, आज या प्रचाराच्या निमित्तानं आज आपण सगळे जमा झालेलो आहे आणि या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करायचं काम माझ्याकडे आहे. आणि प्रास्ताविक करताना एक तरुण सुशिक्षित सरपंच नाही तर तरुण सुशिक्षित मतदार या नात्यानं मी आज एक प्रास्ताविक आपल्यासमोर मांडणार आहे. एक मतदार म्हणजे काय असतो तर आपल्याला एक मताचा अधिकार असतो आणि आपल्याला एक लोकप्रतिनिधी आपण त्यातनं निवडून देत असतो. लोकप्रतिनिधी निवडून देत असताना आपल्या काहीतरी अपेक्षा असतात की त्या माणसानं आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, आपल्या भागासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या शहरासाठी काहीतरी केलं पाहिजे, अशा अपेक्षा असतात. तर आपण अगदी जुना इतिहासात न जाता अगदी मी 5 वर्षाचा इतिहास थोडासा चाळून बघूया. आणि गेली पंचवर्षी 2019 साली झाली आणि लगेचच 2020 साली मार्चमध्ये लॉकडाऊन पडला. कोरोनाची महामारी अख्ख्या जगानं बघितली, आपण कराड दक्षिणनं पण बघितली. त्या कोरोनाच्या महामारीमध्ये लॉकडाऊन बघितला, अक्षरशः मृत्यूचं तांडव बघितलं. पण यामध्ये कराड दक्षिणमध्ये कृष्णा हॉस्पिटल नावाचं एक संजीवनी आपल्या इथं होती. संजीवनी मी यासाठी म्हणतोय कारण अक्षरशः मृत्यूच्या दाढेतनं काढायचं काम कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर अतुल बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. मला सांगायला अभिमान वाटतोय की 10,000 पेक्षा जास्त लोक ह्या रुग्ण कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून बरे होऊन गेलेले आहेत, सुखरूप घरी गेलेले आहेत. आरोग्य सेवेचंच बोलायचं झालं तर कराड दक्षिणच्या प्रत्येक गावात तसंच आपल्याही गावात दरवर्षी साधारणपणे 2 ते 3 मोफत आरोग्य शिबिर कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण कंडक्ट करत असतो. बाबा, आम्हाला अभिमान वाटतो कारण या लोकांसाठी, गोरगरीब लोकांची ह्या इथं तपासणी केली जातं, त्यांना मोफत औषधं दिली जातात आणि ज्यांना गरज आहे त्यांना आपण कृष्णा हॉस्पिटलमध्ये बोलवून त्यांच्यावर उपचार करतो.
आरोग्य सेवेत आपण एक नंबर आहोत. आणि याच्या विरुद्ध जर बघायचं झालं तर परवा काल्याच्या सभेमध्ये मी एक स्टेटमेंट विद्यमान आमदारांचं ऐकलं की मला एकच सांगायचं आहे, मी एवढा मोठा नाही की त्यांच्यावर फार टीका करेन, पण ज्यांचं कर्तव्य त्या करोनाच्या 2 वर्षात शून्य आहे, जे आपल्यासाठी उपलब्ध नव्हते त्या 2-2.5 वर्षाच्या वाईट काळात आपल्याला भेटायला नव्हते, ज्यांनी काही सोयी सुविधा आपल्यासाठी उपलब्ध करून दिल्या नाहीत, त्यांना अतुल बाबांच्या वरती कोरोनाच्या विषयी बोलायचा नैतिक अधिकार नाही, एवढं मी आवर्जून सांगतो. आपल्या नंतर कोरोनाच्या काळानंतर 2.5 वर्षात महायुतीचं सरकार आलं आणि महायुतीच्या सरकारमध्ये जवळपास 750 कोटीपेक्षा जास्त निधी आपल्या डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी आपल्या कराडसाठी आणला. आपली निधीच आणला नाही तर एक फार महत्वाचं काम बाबा जे कधी या मतदारसंघानं बघितलं नव्हतं हे मी बघितलं आवर्जून. कारण लाडकी बहीण योजना असू देत, बांधकाम कामगार योजना असू देत, या योजना अगदी शेवटच्या टोकापर्यंत तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम अतुलबाबांच्या मार्फत त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलं. आणि त्यामुळं मला वाटते की महाराष्ट्रामध्ये कराड दक्षिणच्या सगळ्यात जास्तीत जास्त महिलांचा नोंदणी ही लाडकी बहीण योजनेमार्फत महिलांना त्याचा लाभ झालेला आहे. आज कृष्णा विश्वविद्यापीठाच्या माध्यमातून अनेक गोरगरीब हजारो तरुण तरुणी मुलं मुली शिकत आहेत, त्यांना शिक्षणाचा लाभ घेता येत आहे, त्यांचं भविष्य घडत आहे. कृष्णा हॉस्पिटल असो, कृष्णा कारखाना, जयवंत शुगर आणि अनेक संस्थांच्या माध्यमातून हजारो कुटुंब आज अतुलबाबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं कुटुंब चालत आहे. म्हणजे आपल्याला आरोग्य सेवा देते कोण हा पण आपण विचार केला पाहिजे. आपल्याला रोजगार देते कोण हा पण आपण विचार केला. आपल्या पोरांचं भविष्य शिक्षण देते कोण हाही आपण विचार केला पाहिजे. मतदार म्हणून डोळं उघडं ठेवून ह्या महत्वाच्या आपल्या मूलभूत गरजा आहेत ह्या तुम्ही डोळं उघडं ठेवून आवर्जून विचार करून येत्या 20 तारखेला आपण अतुल बाबांना कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करायचं आहे. आता थोडं कराडातनं आपल्या गावाकडे येऊया. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या स्वप्नातली जलजीवन मिशन अंतर्गत बाबा आपल्या मार्गदर्शनाखाली 3 कोटी 93 लाखाची स्कीम आपल्या गावात चालू आहे. जवळपास 80% त्याचं काम संपलेलं आहे आणि येत्या 6 ते 8 महिन्यात आपण ती, मी तुम्हाला शब्द देतो की येत्या 8 महिन्यात तुम्हाला कृष्णा नदीचं शुद्ध झालेलं, फिल्टर झालेलं पाणी तुमच्या प्रत्येक घरात पोहोच होणार आहे. आज आपली ग्रामपंचायत इमारत आपण बघितलेली आहे, राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान याच्या अंतर्गत ती मंजूर आहे आणि ती केंद्र शासनाचा निधी आहे. आता स्थानिक लेवलला बाबा झालेली खोड एक सांगतो की मी तेव्हा नवीन सरपंच म्हणून नियुक्त झालेलो होतो. माझ्याकडून विद्यमान आमदारांच्या कार्यकर्त्यांनी जे बाहेरगावचे होते त्यांनी आमच्या ग्रामसेवकांना विनंती करून एक आभारपत्र मागून घेतलं. मी म्हटलं ठीक आहे, आपल्याला 5 वर्ष काम करायचं आहे आणि आपणही जास्त, कारण आमदारांच्याकडून काम आले तर आपल्याला काही नाही, आपल्याला गावासाठी कामं करायचे, आपण ते आभारपत्र दिलं. पण त्याचा वापर त्यांनी तिकडं न करता त्यांनी गावच्या व्हॉट्सअप ग्रुपवर केला आणि सांगितलं की आम्ही मंजूर करून आणली. म्हणजे चुकीची माहिती पसरवायचं काम विनाकारण माझ्या बाबतीत झालं. आता सध्या पण एक आमच्या खालच्या बेगरच्या तिथे एक रस्ता चालू आहे. कालच मला फिरताना प्रचार करताना माहीत झालं की रस्त्याचं काम बंद काय तर सरपंचांना सही दिलेली नाही, असं चुकीची बातमी खोटं करून तिथं लोकांची दिशाभूल करायचं काम चाललेलं आहे. गावचेच आमचे कॉन्ट्रॅक्टर आहेत जे करतात आहे तिथले गावचे, तर त्यांनी लोकांना दिशाभूल करून की बाबा सहीच देत नाही. म्हणजे हे अशा प्रकारे म्हणजे तुमच्यात माझ्यात कसा गैरविश्वास निर्माण करता येईल असे प्रयत्न चालू आहेत. आज बेलवडे बुद्रुक गावात अनेक रस्ते गटारी झाले, मान्य आहे, पण आपल्या पार्टीचा पण आणि त्यांच्या पार्टीचा जर विकास कामाचा विचार केला तर बाबा एक बंधारा त्यांनी बांधला होता 2-2.5 वर्षापूर्वी आणि बंधारा बांधताना सुद्धा उंबरकीत बांधला. मला तिथल्या शेतकऱ्यांनी फोन करून फोटो पाठवले होते त्यावेळी. अक्षरशः तुम्हाला सांगतो, असेल तो 25-30 लाखाचा बंधारा, आपल्या गावच्या वड्यातली वाळू तिथं त्या बंधाऱ्याला वापरली. म्हणजे त्यांना बाहेरून, म्हणजे असे कॉन्ट्रॅक्टर तुम्ही नेमून देता ज्याची निकृष्ट दर्जाची कामं, ज्याचे काही आपल्याला वापर होणार नाही, ती निकृष्ट दर्जाची कामं होणार आहेत. अशा माध्यमातून परत इथं राहुल आहेत, अण्णाभाऊ साठे मंडळाचे कार्यकर्ते आवर्जून इथं उपस्थित आहेत. मी आवर्जून त्यांचा उल्लेख करतोय, कारण तिथं आता जे सभा मंडपाचं काम चालू आहे, जुनं बाबा मंडप तिथं ऑलरेडी होतं. त्यांना गेल्या 8 महिन्यापूर्वी मी तिथं मंडपासमोर पेवर ब्लॉक टाकून अतिशय चांगलं त्यांना पुढं जागा करून दिलेली होती. पण असं असताना उगाच त्यांनी काहीतरी सभा मंडप मंजूर करून आणलं आणि त्यांच्यावरती प्रेशर केलं की इथंच करायचं. का करायचं? त्यांची गरज तर नव्हती, त्यांची मागणी पण नव्हती. तिथं कोणी त्या अण्णाभाऊ साठे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सांगायचं तुम्हाला गरज होती का? त्यांनी माझ्यापर्यंत आले. 8-9 महिने आम्ही काम थांबवलं कारण तिथं गरजच नव्हती आणि एक हॉल असताना काही गरज पण नव्हती. अक्षरशः त्यांच्यावरती दबाव आणून तिथले सिनियर त्यांचे ज्येष्ठ कोण लोक होते त्यांच्यावरती दबाव आणून त्यांना प्रेशरमध्ये करायला सांगितलं. ठीक आहे, करा म्हटलं. पण आज जे आपण दुरावस्था बघतोय, हॉल एक जुना हॉल खाली आणि त्याच्या 3 फूट वर हॉल काढलाय. म्हणजे इंटरनॅशनल लेवलचे कॉन्ट्रॅक्टर हे आणतात, काय कुठली टेक्नॉलॉजी त्यांचं त्यांनाच माहिती. हे फार दुर्दैवाचं आहे.
म्हणजे डोळसपणे आपल्या तुमच्या माझ्या गरजा राहिल्या बाजूला, पण फक्त कॉन्ट्रॅक्टर आणि यांचे पेड पुढारी ह्यांची घरं कशी चालली पाहिजेत एवढाच कारभार ह्यांचा चाललेला आहे विद्यमान आमदारांचा. हे 5 वर्षात फक्त कॉन्ट्रॅक्टर आणि पेड पुढारी एवढेच फक्त पोचवले, बाकी तुम्हाला आम्हाला याचा काही फायदा झाला नाही. आज या कार्यक्रमाच्या निमित्त सर्वच जण आपापली बाजू मांडतील, पण मी जे मुद्दे मांडलेत की आपल्याला आरोग्य सेवा फक्त अतुलबाबांच्या मार्फत मिळते, रोजगार अतुलबाबांच्या मार्फत मिळतोय, शिक्षण अतुलबाबांच्या मार्फत मिळतंय, पुढचं 25 वर्षाचं भविष्य जे आहे ते अतुलबाबांच्या मार्फत आपल्या कराड दक्षिणचं साध्य होणार आहे, उज्ज्वल होणार आहे. त्यामुळे माझी सर्व ग्रामस्थांना, माझ्या मित्रांना कळकळीची विनंती आहे की येत्या 20 तारखेला कमळ चिन्हासमोरील 1 नंबरचा उमेदवार आपले अतुलबाबा आहेत, त्यांना मतदान करा आणि त्यांना विजयी करा. शेवट माझा असाच करतो की बाबा आपण आपल्या ग्रामपंचायतीची असो किंवा पाणी पुरवठा स्कीमची जी उद्घाटन आपण ठेवलेली आहेत पाठीमागं, आपली चर्चा नेहमी होत होती की मंत्री आणायचा, तर माझ्या तोंडात आज सरस्वती आहे आणि मी तुम्हाला सांगतो की आपण बाबा आमदार झाल्यानंतर, आपण मंत्री झाल्यानंतर आपल्या हस्ते त्या पंचायतीचं आणि कार्यक्रमाचं ह्याचं उद्घाटन घेऊया. एवढं बोलतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.